नमस्कार सर्वांचं, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करतो मित्रांनो. मी माझ्या मागे बघताय हा आपला कुक्कुटपालन व्यवसाय, नवीन नवीन म्हणण्यापेक्षा कुक्कुटपालन व्यवसाय करण्यासाठीचा जो एरिया आहे गारव्याचा, तो आपण जो निवडला आहे तो एरिया बघताय. तिकडे आपला पिंजरा आहे, काही कोंब पक्षी आपण सुट्टे सोडले आहेत. आणि काही दिवसापूर्वी मी तुम्हाला गावठी प्युअर गावठी कोंबडीची पिल्लं दाखवली होती मित्रांनो. आणि त्यानंतर म्हटलं होतं की खऱ्या अर्थाने आता आपली कसरत चालू झाली आणि खरंच मित्रांनो खऱ्या अर्थाने आपली कसरत ही चालू झालेली आहे मित्रांनो. आणि आजच्या व्हिडिओत आपण काल एक नवीन कोंबडी होती, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवलं की आपल्या दोन तीन कोंबड्या ह्या आपण रोवण्याला बसवलेल्या होत्या आणि त्यातून पिल्लं निघणार होती, काही निघाली होती. तर त्यातलीच एक कोंबडी कालच आपण आणली, म्हणजे पिल्लं काढलेली आहेत तिनं आणि ती पिल्लं <clears throat> आपण कलेक्ट केलेली आहेत, आणलेली आहेत. आणि ती पिल्लांचं संगोपन हे कालपासून रात्रीपासून आपण मित्रांनो चालू केले. त्यांना काल रात्री आपण गुळाचं पाणी दिलं, परंतु आता आपण त्याचं संगोपन, जसं थंबनेलमध्ये मी म्हटलं की पिल्लांचं संगोपन कसं करायचं पाहिजे एक दिवसाच्या पिल्लांचं, हे आपण यूट्यूबवरून शिकलोय आणि ते तुमच्यापर्यंत काय होतं, कसं कर केलं जातं, खरंच त्या पिल्लांना आपण तेवढी ट्रीटमेंट किंवा तेवढं हे करता येईल का, जवळ करता येईल का, हे मित्रांनो आजच्या व्हिडिओत बघणार आहोत मित्रांनो. तरी वेळ नाही जास्त घेत मित्रांनो, डायरेक्ट आपण जे कोंबडी आपण ती काही मुक्त सोडलेली नाही आहे, कारण का आपल्याला ती पिल्लांचं संरक्षण होणंही तेवढंच गरजेचं आहे. जर आपण मुक्त संचारमध्ये सोडली ती पिल्लं छोटी एक दिवसाची, तर कावळे कावळे त्याच्यानंतर घार आणि शिकरा हे कुठंतरी आपल्याला त्या पिल्लांना त्रास देऊ शकतात आणि आपलं भक्ष्य म्हणून त्या पिल्लांना करू शकतात. म्हणून आपण ते मुक्त संचारमध्ये सोडली नाहीत, आपण त्यांना वेगळ्या ठिकाणी ठेवले, क्वारंटाईन म्हणा किंवा अगदी I C U वॉर्डमध्ये म्हणा, असं आपण त्यांना ठेवलेलं आहे मित्रांनो. त्यांच्यावर आपण लक्ष ठेवतोय काही दिवस, पंधरा वीस दिवस, त्याच्यानंतर आपण कदाचित मुक्त संचारमध्ये सोडायला काय हरकत नाही, कारण का आता आपली काही काही पिल्लं ही आहेत एक वीस पंचवीस दिवसाची फिरतायत मित्रांनो. तरी चला सगळ्यांनी आपण बघूया त्यांच्यासाठी काय काय आपण खाद्य काय दे देतोय किंवा बाकीच्या गोष्टी काय करतोय. मित्रांनो तुम्ही बघताय समोर ते आपण काल आणलेली कोंबडी आहे. तिला आपण गुळाचं पाणी दिलं होतं, आता पण आहे भांड्यात बघताय तुम्ही, हे प्युअर गुळाचं पाणी आहे. मी जर तिच्या समोर हात नेला समजा किंवा एखादी वस्तू नेली तर तिचं ॲग्रेशन बघा, प्युअर गावठीमध्ये ज्या कोंबड्या असतात त्यांचं ॲग्रेशन तुम्हाला असं पाहायला मिळेल बघा, ते आपल्या पिल्लांना हात लावू देत नाही. जर तुम्ही बघितलात, दाखवतो तुम्हाला मित्रांनो, एखादी काठी किंवा काहीतरी गोष्ट घेतो मी, ते ॲग्रेशन दाखवा बघा तिचं, ते पिल्लाला एकदम, ते बघा ते एकदम बोचण्याच्या मूडमध्ये असते मित्रांनो, किंवा एकदम रागीट असते, ते एकदम केअर करत असते आपल्या पिल्लांची मित्रांनो. प्युअर गावडी गावठी सॉरी <laughs> प्युअर गावठी जे आपण बोलतो कोंबड्या किंवा पक्षी, हे ह्यांची हे लक्षणं असतात मित्रांनो ओळखण्याचे, किंवा ते सहसा आपल्या जवळ कुणाला यायला देत नाही जोपर्यंत त्यांना विश्वास बसत नाही की ह्या व्यक्तीपासून किंवा ह्या गोष्टीपासून आपल्याला भीती नाही आहे, तर त्यावर ते आपल्या जवळ कुणाला यायला देत नाही मित्रांनो. सध्या आपण ह्या पक्ष्यांना इथं ठेवलंय, त्यांची दोन दिवसात आपण व्यवस्था करणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो आपण हे गुळाचं पाणी त्यांना दिलंय, काही सांडलंय पिल्लांनी, डायरेक्ट पाय देतात आणि जातात. त्यानंतर कलिंगड होतं ते आपण त्यांना घातलंय, खाल्लं थोडंफार त्याने. आणि त्या पिशवीत बघताय हे स्टार्टर आहे, गोदरेज कंपनीचं स्टार्टर म्हणून फूड सॉरी लेअर फीड येतं, ते फीड आहे, खाद्य म्हणूया आपण. ते आपण एक दोन किलो काल आपण आणून ठेवलं आणि ते सध्या आपण चालू केलं. मित्रांनो तुम्ही एक मला कमेंट करून सांगा की सध्या आपल्याला काय माहीत नाही, पण सध्या काय कोणती फीड किंवा कोणतं खाद्य हे कोंबड्यांना द्यायला पाहिजे जेणेकरून आपले पक्षी हे व्यवस्थित राहतील किंवा तंदुरुस्त राहतील मित्रांनो. ते आपण आल्यानंतर त्या कोंबडीन ती सगळी पिल्लं एका कोपऱ्यात जाऊन बसलेली आहे बघा मित्रांनो, असे सेफ्टी म्हणूया आपण या गोष्टीला, सेफ राहते ते, ते धोका पत्करत नाही कोणताही. आणि गावठी कोंबड्यांचं हे वैशिष्ट्य असतं मित्रांनो, बघा ते पूर्ण काळजी घेते आपल्या पिल्लांची आपली. हे असं ऊन थोडंसं येण्यासाठी आपण दरवाजा उघडा केला, थोडंसं ऊन लागावं पक्षांना पक्ष्यांना त्या पिल्लांना, त्यासाठी आपण हे उन्हात थोडंसं ठेवलं होतं मित्रांनो. थोडे दिवसानंतर आपण त्यांना एक पिंजरा बनवतोय, पिंजरा बनवण्याचं काम करू, कारण का असं सगळीकडं पसारा केला तर आपल्याला घरातले ओरडतील, शिव्या घालायला लागतील, कारण का प ते पक्षी शीट विष्ठा करतात सगळीकडं आणि ते विष्ठा काढायला किंवा बाकीच्या गोष्टी त्रास होतो, घाण होते मित्रांनो. तरी आपण त्यांना सेफ वेगळी जागा, वेगळी त्यांची कंपार्टमेंट म्हणा, असं आपण थोडंफार करणार आहोत लो बजेटमध्ये. जास्त आपण काही खर्च करणार नाही सध्या मित्रांनो, कारण का इन्कम सोर्स आउटगोईंग सोर्स जास्त आहे, म्हणजे खर्चाचे बाब जास्त आहे, परंतु जमा म्हणजे इन्कम सोर्स आपण म्हणायला गेलो तर ते कमी आहे सध्या आपल्याकडं, त्यामुळे काय आपण जास्त काही खर्च करणार नाही मित्रांनो. ठीक आहे, एवढंच दाखवायचं होतं मित्रांनो. यात काय वेगळं करावं असं असं जर सजेशन असेल तर मला कमेंट करून सांगा मित्रांनो. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर देतोय, तो पण त्याच्यावरती मॅसेज केला तरी काय हरकत नाही मित्रांनो. आजची व्हिडिओ एवढीच, शॉर्ट होती. आपण उद्या त्यांना वॅक्सिन पहिला डोस देणार आहोत मित्रांनो. तो कसा देणार, काय देणार ते तुम्हाला मी दाखवेनच. तोपर्यंत सगळ्यांनी आपली काळजी घ्या मित्रांनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.